साक्रीत एसीबीची मोठी कारवाई. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे अनुदान जमा करून देण्यासाठी लाच मागणाऱ्या साक्री येथील सहाय्यक कृषी अधिकारी मनसीराम कळशीराम चौरे, राहणार पिंपळनेर आणि कंत्राटी डाटा एंट्री ऑपरेटर रिजवान रफिक शेख, राहणार साक्री यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. तक्रारदाराच्या शेतजमिनीवर योजनांचे पैसे जमा करून देण्यासाठी आरोपींनी तब्बल दहा हजारांची लाच मागितली होती. शेवटी सात हजारांवर तडजोड झाली. सोमवार एक सप्टेंबर रोजी Dhule एसीबीकडे आलेल्या तक्रारीनंतर सापळा रचण्यात आला. रात्री उशिरा कार्यालयातच दोघेही लाच स्वीकारताना एसीबीच्या पथकाने पकडले. ही धडक कारवाई पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल, यशवंत बोरसे आणि एसीबीच्या दक्ष पथकाने केली.